मी सगळ्यांसाठी दिलगिरी व्यक्त करतो की मुळात मला प्रचाराला दिवस खूप कमी आहेत आणि मला सातत्याने दौरा आहे. काल रात्री 3 वाजता मी रत्नागिरीतनं आलो आहे आणि आज तुमच्याकडे बरोबर 11 वाजून 10 मिनिटांनी इथे पोचलो. मला पुढे नेरळ, कर्जत, खोपोली, नवीन मुंबई, ठाणा हा दौरा आहे. त्याच्यामुळे तुमच्याशी मी मोजकं फक्त 10 मिनटं बोलणार आहे. 10 मिनटात मी उमेदवार म्हणून मी काय करू इच्छितो आणि सध्याची या मतदारसंघाची काय स्थिती आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. सुदैवाने असं आहे की तुम्ही प्रामुख्याने सर्व शिक्षक वर्ग आहात. मी गेली 30 वर्ष रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी ही कोकणातली एक मातब्बर संस्था आहे. या संस्थेचा मी कार्याध्यक्ष, विश्वस्त मंडळाचा अध्यक्ष, कार्यकारिणीचा सदस्य म्हणून 30 वर्ष मी काम करतोय. त्याच्यामुळे विद्यार्थी, शिक्षक, शैक्षणिक संस्था, पालक या सर्वांशी माझा अतिशय जवळचा संबंध आहे आणि शिक्षण क्षेत्रावर माझं खास प्रेम आहे. मी मनापासून फक्त काम जाणतो आणि त्याच्यासाठी हा पदवीधर मतदारसंघात मी उमेदवारी मागितली होती. मी या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांप्रती मी पहिल्यांदा कृतज्ञता व्यक्त करतो. आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोलेजी, शिवसेनेचे सर्वे सर्वा आदरणीय उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा शरदचंद्रजी पवार साहेब आणि मित्रपक्षांचे नेते या सर्वांप्रती मी पहिल्यांदा ऋण व्यक्त करतो. आज इथे व्यासपीठावर आमचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष चोरगे जे आहेत. मी माझी भूमिका फक्त सांगतो. पदवीधर मतदारसंघ, कोकण पदवीधर मतदारसंघ हा शब्द आपण गेले कित्येक दशक ऐकतो, पण या मतदारसंघातून निवडून आलेला आमदार याने पदवीधरांसाठी काय केलेलं आहे हा खरा संशोधनाचा विषय आहे. म्हणजे पदवीधर सोडून यांनी सगळे उद्योग केलेले आहेत आणि असा माणूस आपल्याला पदवीधरांचं नेतृत्व विधान परिषदेत करतोय हे दुर्दैवाने सांगावं असं वाटतं. 12 वर्ष झाली हे सज्जनग्रस्त पदवीधर मतदारसंघाचं नेतृत्व करतात. त्यांनी काहीतरी अलीकडे एक 20 पानाची अशी एक पत्रिका छापलेली आहे, रंगीत पत्रिका आहे, खूप छान चित्र वगैरे छापले आहेत त्याच्यात. मला प्रश्न पडला की 20 पानाची रंगीत पत्रिका छापून तुम्ही काय करताय नेमकं? ही 20 पानाची पत्रिका छापण्यापेक्षा एका पानावर जर तुम्ही दिला असतात की मी या मतदारसंघात गेल्या 6 वर्षात कोकणातल्या पदवीधरांसाठी हे काम केलेलं आहे, नाही. तुम्ही बघा नीट, ती 20च्या 20 पानं नीट चाळून बघा, त्यात तुम्हाला पदवीधरांसाठी केलेलं एकही काम दिसणार नाही. कसं आहे, कोकण पदवीधर मतदारसंघाच्या आमदाराने एखादा कॉम्प्युटर देणं, एखादी पाखाडी करणं, एखाद्या रस्त्याला निधी देणं हेच त्याचं काम नाही आहे, हे त्याने काम करावं, पण हे काम करण्यासाठी त्या विधानसभा क्षेत्रातले आमदार सक्षम आहेत, त्यांचं हे काम आहे. मला माझ्या शाळेला कॉम्प्युटर पाहिजे असेल तर मी या दयानंद चोरगेंना विनंती करेन, ते मला देतील ना एक कॉम्प्युटर. त्याच्यासाठी आमदार काय करायचं आहे? आमदाराचं काम काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. या मतदारसंघातल्या आमदाराचं प्रामुख्याने काम असं आहे की या कोकणातले जे पदवीधर बेकार आहेत त्या पदवीधरांना शासकीय सेवेत जास्तीत जास्त जिथे उपलब्धता आहे तिथे त्यांच्यासाठी प्रयत्न करायचे. स्थानिक प्रकल्प जे उभे राहतात त्या स्थानिक प्रकल्पांमध्ये हे जे स्थानिक पदवीधर आहेत त्यांचा जास्तीत जास्त कसा समावेश करता येईल त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करायचे. जुनी पेन्शन योजनेसाठी सगळीजण ओरडतायत तर त्या जुन्या पेन्शन योजनेसाठी आग्रही भूमिका घ्यायची आहे, हे या आमदाराचं काम आहे. शिक्षकांचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, या प्रश्नांवर लक्ष देणं, विधान परिषदेत विविध आयुधांच्या माध्यमातून त्याला वाचा फोडण्याचा प्रयत्न करणं हे या आमदाराचं काम आहे. कोकण बोर्ड आहे आता आमच्याकडे रत्नागिरी सिंधुदुर्गला आदरणीय विलासरावजी देशमुख यांच्या माध्यमातून आम्हाला हे कोकण विभागीय परीक्षा मंडळ आम्ही स्थापन केलं. गेली 13 वर्ष हे कोकण बोर्ड महाराष्ट्रातल्या बोर्डात पहिलं आलेलं आहे. पण या बोर्डातली मुलं UPSC, MPSC किंवा तत्सम या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत यात या मुलांचं प्रमाण तुलनेने कमी आहे. का कमी आहे? त्याचंही कारण असं आहे की शैक्षणिक संस्थांनी पुढाकार घेऊन UPSC, MPSC किंवा स्पर्धा परीक्षा यांचं मार्गदर्शन केंद्र सुरू करण्याची गरज आहे. कारण जर मुलांना UPSC, MPSCतनं करायचं असेल तर मुलांना कुठे जायला लागतं? एक तर पुणा आहे, मुंबई आहे, नाहीतर दिल्ली आहे. या ठिकाणी गरीब घरातली मुलं कशी जातील, ती कशी शिकतील? म्हणजेच काय, तर ज्या ज्या शैक्षणिक संस्था मान्यवर संस्था आहेत त्यांनी हे वर्ग चालवण्यासाठी या आमदारांची मदत घेतली पाहिजे आणि या आमदारांनी स्वतःहून कोकणातल्या मोठ्या शैक्षणिक संस्थांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांना विनंती केली पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की कोकणातल्या मुलांसाठी UPSC, MPSC किंवा स्पर्धा परीक्षा याच्यासाठी तुम्ही केंद्र सुरू करा, आम्ही तुम्हाला मदत करू, सहकार्य करू. ही भूमिका या आमदाराची असली पाहिजे. शिक्षण क्षेत्राशी निगडीत असलेल्या प्रत्येक गोष्टीत पदवीधर मतदारसंघाच्या आमदाराचा महत्त्वाचा वाटा असला पाहिजे, ही भूमिका त्याने बजावली पाहिजे, कारण तो पदवीधरांचं नेतृत्व करतो. दुर्दैवाने असं आहे की हे आमदार महोदय पदवीधरांचा विषय सोडून बाकी सगळ्या उद्योगात पुढे आहेत. आपल्याला अशा नेतृत्वाची कोकणाला गरज नाही.
आपल्याला फक्त शिक्षण क्षेत्रात रमणारा, शिक्षण क्षेत्रात लक्ष देणारा, शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून पदवीधरांना न्याय देणारा असा आमदार निवडणं गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला शेवटची गोष्ट सांगतो, हे सगळं बोलत असताना मी मुद्दाम राजकीय भाष्य करत नाहीये, कारण मला हा विषय किंवा पदवीधर मतदारसंघ हा राजकीय आखाडा करण्याची इच्छा नाही. माझी एवढीच भूमिका आहे की माझ्या कोकणातले पदवीधर, बेकार पदवीधर, तरुण तरुणी यांच्यासाठी मला काम करायचं आहे आणि यांचं भवितव्य घडवण्यासाठी म्हणून या कोकण पदवीधर मतदारसंघाचा वापर किती चांगल्या पद्धतीने करता येतो हे जर तुम्ही मला संधी दिलात तर पुढच्या 6 वर्षात मी तुम्हाला खात्री देतो की या सर्व प्रश्नांसाठी मी विधान परिषदेत पूर्ण ताकदीने उभा राहीन आणि न्याय देण्याचा प्रयत्न करेन. आणि म्हणून शेवटचा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, तोही सांगतो तुम्हाला. गेल्या 4 वर्षापूर्वी या केंद्र सरकारने एक अतिशय गोंडस असा शब्द आणला, शिक्षक वर्गांना तो चांगला माहिती आहे, NEP, national education policy. आता हा जो नॅशनल एज्युकेशन पॉलिसी हा जो केंद्र सरकारचा शब्द आहे हा काय आहे, तर शिक्षण संस्था चालकांनी या शब्दाचा गांभीर्याने विचार करायला हवा आहे. जर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी राबवली गेली तर कोकणातल्या ग्रामीण भागातल्या शिक्षण संस्था कालांतराने बंद करण्याशिवाय दुसरा मार्ग उरणार नाही. ज्याप्रमाणे UGSC जे आहे ते UGC मधून काय होत आहे, तर UGC आग्रह करते प्रत्येक महाविद्यालयाला की तुम्ही स्वायत्तता घ्या, तुम्ही स्वायत्तता घ्या, ते तुम्हाला कंपल्सरी आहे. हे स्वायत्तता का घ्यायचं, तर तुम्ही एकदा स्वायत्तता घेतलात की विद्यापीठ हात वर करायला मोकळं झालं, सरकार हात वर करायला मोकळं झालं. आज तुमच्याकडे जो स्टाफ आहे त्याला ते पगार देतील, याच्यानंतरची भरती आहे ती सरकारतर्फे होणार नाही. ती तुम्ही महाविद्यालयाने, शैक्षणिक संस्थेने ती भरती करायची, त्यांना पगार तुम्हीच ठरवायचा, मुलांकडनं फी तुम्हीच घ्यायची. म्हणजे याचा अर्थ असा आहे तुम्ही उद्या मरा. शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व संस्थांनी या NEPवर गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. मला जर संधी मिळाली तर मी संपूर्ण कोकणातल्या शैक्षणिक संस्थांना एकत्र करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि या धोरणाविरुद्ध, या धोरणामुळे कोकणातल्या शैक्षणिक संस्थांवर जे दूरगामी वाईट परिणाम होणार आहेत त्याच्याबद्दल विचार करून ते बदल करून घेण्यासाठी आपल्याला एकत्रितपणे सांघिकपणे प्रयत्न करायला लागणार आहे. माझी थोडक्यात काय, तर या विषयांवर काम करावं प्रामुख्याने. देखा, प्रश्न खूप मोठे आहेत, अनेक प्रश्न आहेत.
पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत 5-6 खासदारांचं हे कार्यक्षेत्र आहे, 36 आमदारांचं हे कार्यक्षेत्र एकत्र आलेलं आहे. म्हणून मी काय केलंय, मी विचार करतोय तर एका विशिष्ट काम घेऊन आपण काम करूया. आपण सर्वच काम करायला गेलो तर कुठल्याही कामाला न्याय मिळू शकणार नाही याची मला कल्पना आहे. म्हणून मी शिक्षक, शिक्षण क्षेत्र, पदवीधर, बेकार पदवीधर यांच्यासाठी प्रामुख्याने काम करावं. जी उद्योग केंद्र आहेत, प्रत्येक जिल्ह्यात जी उद्योग केंद्र आहेत त्या उद्योग केंद्रांना भेटी द्याव्यात. त्या उद्योग केंद्रांच्या माध्यमातून ही चौकशी केली जावी की या जिल्ह्यातल्या किती पदवीधरांना या उद्योग केंद्राच्या माध्यमातून नोकरी मिळाली हे देखील बघावं. अशा एका विशिष्ट पद्धतीने काम करावं आणि कोकणातल्या जनतेला न्याय द्यावा, कोकणातल्या तरुणांना न्याय द्यावा, म्हणून हा सगळा अट्टहास आहे. या सर्व बाबतीत आपल्या सर्वांचं मला सहकार्य हवं आहे. ते एकाच गोष्टीत, 26 जूनला बुधवारी ही निवडणूक आहे. या निवडणुकीत आपल्याला मतपत्रिका मिळणार आहे. या मतपत्रिकेवर पहिल्या क्रमांकाचं नाव हे रमेश श्रीधर कीर असं माझं नाव असेल. त्याच्यासमोर एक चांगली गोष्ट आहे, या बोर्डवर देखील तो नेमका एक फक्त अशी रेष दिलेली आहे. आपणा सर्वांना सांगतो मी की आपण तो एक इंग्रजीत लिहायचा की मराठीत लिहायचा की रोमनमध्ये लिहायचा या संभ्रमात राहू नका. एक म्हणजे फक्त एक रेष काढा, जी इथे दाखवलेली आहे त्याप्रमाणे एक रेष काढा. याचं कारण असं आहे की गेल्या पदवीधर निवडणुकीच्या वेळी तब्बल 4,500 मतं, पदवीधरांची मतं बाद झाली आहे. म्हणजे पदवीधरांनी मतदान करताना ही चूक केलेली आहे. म्हणून निवडणूक आयोगाच्या कमिशनरने आम्हाला आमच्या मीटिंगमध्ये विनंती केली की तुम्ही जेव्हा जेव्हा प्रचार कराल तेव्हा आठवणीने तुम्ही हे सगळ्या पदवीधरांना सांगा की मतदान करताना कुठली काळजी घ्यायची आहे. तर काळजी नंबर 1, फक्त एक हा आकडा सुद्धा लिहा. नंबर 2, शासकीय पेनानेच तुम्हाला हे मतदान करायचं आहे. तुमच्या खाजगी पेनाने जर तुम्ही मतदान केलात तर मतपत्रिका बाद होईल. नंबर 3, या मतदान पत्रिकेवर समजा तुम्ही एक हा आकडा काढलात आणि त्याच्या बाजूला जर पेन टेकवलात तर जे टिंब जर त्याच्यावर उठलं तरीही मतपत्रिका बाद होईल. तेव्हा मतदान करताना या गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घ्या आणि मतदान करा. 26 तारखेला जास्तीत जास्त मोठ्या मताधिक्याने मला निवडून द्या. आणि मी जे आत्ता विषय, शैक्षणिक विषय जे सांगितले त्या विषयात काम करण्यासाठी, तरुणांसाठी काम करण्यासाठी मला संधी द्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि पुढच्या माझ्या सभांना जाण्यासाठी मला तुम्ही परवानगी द्यावी अशी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.